तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे आता धबधब्यावर, कारण पावसाचे दिवस चालू झालेले आहेत आणि आज आपण धबधब्यावर पूर्ण सामान घेऊन आलेलो आहे. धबधब्यावर बनवणार आहे छोटासा हॉटेल आपण आणि त्याच्यासाठी आपण जरा पानं घेऊया, कारण पानं आपल्याला चटई खाली टाकायला लागतं, कारण ओलावा आहे. आणि इकडं आहे आपला नजारा धबधबा. तुम्हाला मजा बघायला भेटणार आहे आपण काय काय बनवणार आहोत मेनू, कारण आता पावसाळी फिरायचे दिवस आलेले आहेत. आणि हा आपला मुंबईवरून आलेला सागर शेठ. आज आपण बनवणार आहोत तिथं पार्टी, तर तुम्हाला दाखवतो काय मजा आहे खरं म्हणजे ती नवीन काहीतरी. तर चला आपण जाऊया, आपला टेंट केलेला आहे आपण तिथं, टेंट जवळ जाऊया आपण. चला चला, तर आपण बघूया कोकणामधलं खरंच सुंदर असा हा निसर्ग आणि पावसाळ्यातून एकदम खतरनाक दिसणारा हा आपला नजारा. कसा आहे नजारा, मग यायलाच लागतोय. तर आपण आता बनवणार आहे. इकडे आपण टेंट लावलेला आहे, पाऊस यायचा होता म्हणून घाईघाईत आपण टेंट लावलेला आहे. आणि इकडे आहे अमर शेठ. अमर शेठ बघूया काय करताय ते बघा. ही आहे आपली शेगडी, याच्यावर आपण बनवणार आहे चिकन. आणि हा आपला असा सुंदर असा नजारा आहे, नजारा. आणि इकडे आपली मेनू चाललेला आहे आणि हा पाणी असा धबधबा झाला आहे. आणि या कोकणाच्या ठिकाणी आपण मस्त केलेला आहे टेंट, त्याच्या खाली आता आपण काय काय मेनू बनवणार आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण भातासाठी तांदूळ धुवूया. तांदूळ धुवायला करण शेठ आहेत आपले. करण शेठ एकदम अंदाज माहिती आहे ना. तांदूळ धुवून आपण रेडी होणार आहे आपला जेवण. आणि आपली इथं प्रोसेसर चालू आहे, इकडं प्रोसेसर चालू आहे बघा. अमर शेठ मका आहे, अमर इकडं हा होता साहिल इकडं. आता आपण मका बनवून रेडी आहे आपण. इकडं सामान रेडी होतं. आता आपण चिकन पकोडे बनवलेले आहेत. बघूया आपला आचार्य आहे सागर, सागर आचार्य आहे. चिकन पकोडे बघू, दाखव काढून चिकन पकोडे. आणि कसे लागतात सांग जरा.
एक नंबर.
इकडे आपला भात शिजतोय आणि चिकन पकोडे आणि चटणी आहे. हो हो, क्रंची एकदम क्रिस्पी. आणि इकडे भात बनतोय आणि आपला नजारा.
आपण आता बिर्याणी बनवतोय. बिर्याणी बनवून आपण आंघोळ करायला जाऊया. तर बिर्याणी आता आपली रेडी होते, बिर्याणी तयार होते आपली. आणि आपण इकडं मंडळी आहेत, धबधबा आहे. आपण धबधब्यावर आंघोळ करणार नाही, आता बिर्याणी आपल्याला तयार होणार आहे. आज आपण मेन पार्ट टाकतोय चिकन. तर मित्रांनो, आता आपण बिर्याणी बनवण्यासाठी पहिला मेनू आपला चिकन टाकूया. जेवढं मित्र आहे चिकन एकदम क्रिस्पी ग्रेव्ही. आपण बनवणार आहे चिकन दम बिर्याणी त्यासाठी. आणि आपण पहिले चिकन टाकून आपण बिर्याणी दम मारीपर्यंत आपण आंघोळ करून येऊया. सागर शेठ आहेत, खास मंडणगडातून चिकन आणला, म्हणजे अख्ख्या वेसवीमध्ये चिकन नाही. तर बघूया आपण आणि बघूया आपण कोकणातली मजा. कोकणामध्ये एकदम टेंट केलेला आहे, एकदम युनिक. आणि आपला इथं गॅस पण आहे, इथं आपल्याला चिकन पकोडे. आणि सागर शेठ बघा हातभार लावताना. वेगवेगळे मसाले टाकूया पहिले आपण चव येण्यासाठी. खास बिर्याणी रेसिपी आपल्यासाठी. सागर आचार्य आपल्यासाठी आजचा, आणि त्याने एकदम मस्तपैकी ग्रेव्ही बनवलेली आहे. मित्रांनो, बिर्याणी होईपर्यंत आम्ही आता जातोय खाली आंघोळ करायला. आंघोळ करायची मजाच काही वेगळी असते, ती तुम्हाला माहिती आहे. आंघोळ करून आपल्याला लागणार आहे भूक, आणि त्याच्यामुळे हे बघा ॲडव्हेंचर बघा. ह्याच्यात आपल्याला जायचं आहे खाली तिथं आंघोळ करण्यासाठी. तिथं मोठा ढव आहे आणि आपण ॲडव्हेंचर करून इकडनं खाली उतरूया. तर चला, आणि आपण बिर्याणी ठेवले गॅसवर, तोपर्यंत आपण आंघोळ करूया, म्हणजे आणखी भूक लागेल आपल्याला. भरपूर काय काय खाऊन दमलोय आपण. तर चला जाऊया आपण. एकदम कठीण रस्ता आहे, एवढी जण बघू शकता. तर आंघोळ करायला बघा आता आपण इथं मोठा ढव आलेला आहे, आपण आता त्याच्यात आंघोळ करणार आहे. तर बघूया ॲडव्हेंचर. इकडनं वरून आपण खाली आलेलो आहे. आणि तर चला आपण जाऊया आता आपण तिथं आंघोळ करायला उडी मारण्यासाठी. हा आपला आंघोळीचा प्लेस आहे, बघू शकता कसला निळा शार गार पाणी असणार आहे, थंडगार, आणि त्यात आपली ही मजा असणार आहे. तर उडी मारूया इथं, आंघोळीची काय मजाच वेगळी आहे. आणि वरून पाणी आलेलं आहे चांगला फ्रेश. तर करण उडी मारूया आपण. तर आपण मारणार आहोत उड्या इकडनं, बघूया ॲडव्हेंचर. गावाकडची काय नदीवर आंघोळ करायची मजाच वेगळी आहे. आणि बघूया आपण आता.
आपण पण हळूहळू जाऊया आंघोळ करायला खाली, कारण आपण नंतर आहे, त्यामुळे बघू शकता. जरा प्लेस बघूया. आणि ते चाल धर धर असा मी उडी मारतो.
तर आपण आता जाऊया आंघोळ.
घे माझी घे.
बघा बघा.
तर आपण जाऊया आता नदीवर आंघोळ करण्यासाठी. आपल्या या पाणी एकदम मस्त पाणी आहे. जाऊया आपण. आपली आंघोळ बघितलं की नाही? आपल्या धबधब्या जवळची आंघोळ. थांब, चालू ठेव. चालू ठेव. वाय, अमर उडी मार. पाऊस नाही येणार आता. चालू ठेव आता.
थोड़ा आगे मत दो, तुम लोग का मुंह में
चला, एकदम खतरनाक. तर बघूया आपण आता जेवणाची मजा घेऊया. बघूया टेस्ट काय झालेली आहे एकदम. हे ते राईस घेतलेला आहे, भात हे ते सागर आहे इथं. हे ते. काय नंबर झाला सागर, सांग कसं झाला एकदम?
थोडा कराबलेला वास येतोय.
करापलेली तर आहे दिसते खाली, पण एक नंबर झालेला आहे. अमर शेठ.
बिर्याणी. गाजर आहे किधर? है क्या गाजर उधर? हो गया गाजर, हो गया गाजर आहे.
एक नंबर स्वादिष्ट. दही बघा कुठं फेकलाय, दही दही फेकून मारलाय. आणि करण शेट आहे. जेवूया आपण फटाफट. तर मित्रांनो, आता आपण पॅक केलेला आहे सगळा सामान. जाऊया आपण आता घरच्या वाटेला चाललोय. संध्याकाळ पण झाली आहे, जास्त उशीर झाला आम्हाला. आपण जाऊया. हे बघा, सागर जगताप बघा, सगळा गॅस सिलेंडर ते करण शेट काय बघाय नको गवळत निघाला. सामान घेऊन आपण आता जाऊया हळूहळू. तुम्हाला दाखवतो जायची वाट. एकदम घनदाट जंगलामध्ये आपण आलेलो, चोरगलीचा पर्या म्हणून तिकडं. आणि तर सामान न्यायची बारी झाली तर बघा कशी एकदम डोक्यावरून न्यायला लागतो आपल्याला, कारण एकदम वरती आपण आलेलो चोरगलीकडं. फायनली आपण आता आलेलो आहे. आता आपण गावाच्या खाली आलेलो आहे. चला बघा, आपला गाव आलेला आहे शिपोळे, मुक्काम पोस्ट शिपोळे. बघा नजारा बघा गावचा, पावसाळी नजारा एकदम. आणि इकडनं एक एक येत आहेत माणसं. आता इकडनंच गावाला वरती आपल्या गावानावर जायला रस्ता आहे आणि चोर गलीचा पर्या म्हणून. हे बघा, एक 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 जण आले सामान घेऊन, सामान घेऊन एक एक आले. तर चला आपण आता तुम्हाला गावातून जाऊया आपण निघाला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.